नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, महिन्यात सातशे तेरा प्रवाशांनी वापरला Q R code, S T ticket भाडे देण्यासाठी डिजिटल सुविधा चालू झाली आहे. काय असणार, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, एस टी बसमध्ये तिकिटाची रक्कम किंवा क्यू आर कोडने देण्याची सुविधा डिसेंबरपासून सुरू झाली आहे. अमळनेर विभागात आतापर्यंत सातशे तेरा प्रवाशांनी ऑनलाईन तिकिटे काढले. एस टी डिजिटल सुविधा उपलब्ध झाल्यामुळे ऑनलाईन व्यवहार करणाऱ्यांनी सुविधेबाबत समाधान व्यक्त केले आहे. राज्य सरकारने सुरू केलेल्या महिला सन्मान योजनेमुळे एस टीला चांगले दिवस आले असून सर्वात जास्त महिला वर्ग आज एस टीत प्रवास करीत आहे. अशातच एस टीने मशीनद्वारे प्रवाशांना तिकीट वितरण सुरू केले आहे. मात्र सुटे पैसे किंवा प्रशासनाकडे मोठी नोट असल्यामुळे वाहकांना बऱ्याच अडचणींचा सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे प्रवाशांची गरज ओळखता एस टीत कॅशलेस व्यवहारावर भर देत वाहकाकडे क्यू आर कोडची सुविधा देण्यात आली आहे. राज्यातील सर्व बसमध्ये तारीख अकरा डिसेंबरपासून पहिल्या टप्प्यात U P I Q R कोडच्या माध्यमातून तिकीट देण्याची सोय सुरू झाली आहे. या सुविधेला प्रशासनाचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. दरम्यान अमळनेर डेपोच्या माध्यमातून चार महिन्यात सातशे तेरा प्रवाशांनी ऑनलाईन सुविधेचा लाभ घेतला आहे. तसेच मशीनवर क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर प्रवाशांच्या बँक खात्यातून पैसे वजा झाले मात्र तिकीट आले नाही तर तक्रार करता येणार आहे. एअरटेल नंबर धारकांनी चारशे या क्रमांकावर आणि इतरांनी अठ्ठ्याऐंशी झिरो झिरो अडुसष्ट ऐंशी झिरो सहा या क्रमांकावर संपर्क साधावा. त्याचबरोबर W core Airtel bank dot com या ईमेलद्वारे तक्रार करता येते, अशी माहिती एस टी प्रशासनाकडून देण्यात आली आहे. मित्रांनो, नेटवर्कमुळे ऑनलाईन तिकिटाला बाधा. ग्रामीण डोंगराळ भागात नेटवर्क नसल्यामुळे टाईम आऊट होणे किंवा मशीन हँग होणे, बंद पडणे अशा अडचणीचा सामना करावा लागतो. त्यामुळे वाहकासह प्रवाशांचा मनस्ताप सहन करावा लागत आहे. तर महिन्याला ऑनलाईन तिकीट संख्या किती असणार आहे? तर जानेवारीमध्ये प्रवासी एकशे चौऱ्याऐंशी, रक्कम बारा हजार दोनशे पासष्ट रुपये, फेब्रुवारीमध्ये बारा, रक्कम एकशे पन्नास रुपये, मार्चमध्ये सोळा, रक्कम अकराशे दहा रुपये, एप्रिलमध्ये तीनशे ब्याण्णव, रक्कम अडतीस हजार सातशे नव्वद, मेमध्ये एक मे ते सहा मेपर्यंत एकशे नऊ, रक्कम तर एकवीस हजार पाचशे पंचावन्न, एकूण रक्कम त्र्याहत्तर हजार आठशे सत्तर रुपये जमा झाले आहे. मित्रांनो, अमळनेर विभागातील प्रत्येक वाहकाकडे अँड्रॉइड तसेच तिकीट इश्यू मशीन आहे. प्रवाशांनी जास्तीत जास्त प्रमाणात क्यू आर कोड आणि यू पी आयद्वारे रक्कम देऊन या सुविधेचा फायदा घ्यावा असे सांगण्यात आले आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.